ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
विद्यार्थ्यांना वह्या भेट देण्याचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्मान्य अवताडे महाराज, त्यासोबतच या ठिकाणी उपस्थित असलेले संभाजी आर्माचे कार्याध्यक्ष शिवाजी तात्या वाघमोडे, आता ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असे आमचे मित्र सन्मान्य ॲडव्होकेट महेशजी जगताप साहेब, त्यासोबतच आमचे मित्र महेश मेंबर मुदलियार, भाऊ मस्के, या मंडळाचे आधारस्तंभ सुनील पोकाळे साहेब, संभाजी आर्माचे शहर प्रमुख सागर ढगे, शशिकांत शिंदे आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या भावांनो आणि बहिणींनो, खरं तर तुम्हाला सगळ्यांना वह्या मिळण्याची उत्सुकता आहे. कुणालाही भाषण ऐकण्यामध्ये इंटरेस्ट नाही, त्याची मला जाणीव आहे आणि अशा कार्यक्रमाला जास्त वेळ बोलायचं पण नसतंय. फक्त तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगतो, आज जिजाऊ महासाहेबांची पुण्यतिथी आहे, त्यांचा स्मृती दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराज घडण्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा होता मासाहेब जिजाऊंचा. जिजाऊंनी त्यांना शिक्षण दिलं, संस्कार दिले, नीतिनियम शिकवले, त्यांच्या डोळ्यापुढे हिंदवी स्वराज्याचं मोठं स्वप्न ठेवलं, त्यामुळे हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. आपण सगळेजण आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. त्याच्या मागची सगळ्यात मोठी प्रेरणा किंवा सगळ्यात मोठी ताकद कोण असेल तर ते मासाहेब जिजाऊ आहे. तुम्ही सगळ्यांनी देखील शिक्षण घेत असताना तुम्हाला कळत नाही कळत मला माहित नाही, पण शिकत असताना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, जिजाऊ महासाहेबांबद्दल आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल जेवढं जेवढं म्हणून तुम्हाला शिकता येईल, तुम्हाला जेवढं त्यांच्याबद्दल वाचता येईल तेवढं वाचत चला. उद्या तुम्हाला दहावीला कमी मार्क पडले, बारावीला कमी मार्क पडले तरी हरकत नाही, पण तुमच्या डोक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जर फिट बसले असतील, तुमच्या डोक्यामध्ये शिवाजी महाराज, संभाजी महाराज असतील तर तुम्ही किती जरी कमी मार्क पडले तरी अपयशी होणार नाही, यशस्वीच होणार, एवढी खात्री मी तुम्हाला देतो. आणि जिजाऊ महासाहेबांच्या स्मृती दिवसा दिवशी सोमाने अतिशय चांगला कार्यक्रम घेतलाय. आमचे महेश मोहन मुदलियार असतील किंवा माता प्रतिष्ठानचे सगळेच कार्यकर्ते असतील, सोलापूर शहरामध्ये देखील आता तुमचं सगळ्यांचं चांगलं नाव आलंय. मात्र अशा पद्धतीचे चांगले उपक्रम घेतले तर तुम्ही अजून सर्वसामान्य माणसाच्या पसंतीला उतराल. या भागामधील लोकांना माता प्रतिष्ठान आपल्या प्रत्येक घरामध्ये असावं असं वाटेल. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं देखील मनापासून कौतुक करतो आणि येणाऱ्या काळामध्ये या भागातील प्रत्येक घरापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पोहोचवण्याचं काम तुमच्या, माझ्या, आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून घडो इतकीच आई जिजाऊ चरणी, आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो आणि सगळ्या मुलांना त्यांच्या शिक्षणासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.